देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने देवगड युवती छेडछाड प्रकरणी संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करून कायमस्वरूपी निलंबित करण्याची मागणी देवगड पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर, राष्ट्रीय काँग्रेस देवगड तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी, युवक काँग्रेस देवगड तालुका अध्यक्ष सूरज घाडी, तुषार भाबल, दीपक पाडावे आदी उपस्थित होते.
प पर्यटक म्हणजे काही नांदेडची लोकं आली होती पर्यटनासाठी आणि जो काही तो परवा जो विषय घडला आणि त्या संदर्भात प्रथमतः ते सर्व आरोपी हे गव्हर्नमेंट सर्वंट होते आणि हे गव्हर्नमेंट सर्वंट असताना त्याच्यानंतर त्या भेट याचसाठी घेतली की त्या गव्हर्नमेंट सर्वंट प्रथमतः तुम्ही त्या त्या डिपार्टमेंटला कळवून त्यांना कायमस्वरूपी नि नोकरीतून निलंबित करा, ही आमची प्रमुख मागणी आज होती. आणि हे असताना इथले सत्ताधारी आमदार आहेत, कारण जे सत्तेत बसली लोकं आहेत वरती, जे राज्याचे गृहमंत्री आहेत, हे काही सध्याचं काय राज्यात किंवा आपल्या जिल्ह्यातपर्यंत सगळं आजपर्यंत हे राज्यात बातम्या बाहेर ऐकत होतो, पण हे आता आपल्या तालुक्यात जवळ ही बातमी अशी घटना घडली, मुली सुरक्षित नाही आहेत आणि ही सगळी खरोखर आपल्या कोकणसाठी किंवा देवगड तालुक्यासाठी पहिली ही अगदी दुर्दैवी घटना आहे कोकण देवगड तालुक्यासाठी. कारण असा प्रकार देवगड तालुक्यात मला वाटतं हल्लीच्या सालात हा पहिलाच प्रकार असेल. आणि असं असताना की जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त नोकरीतून निलंबित होऊन जास्तीत जास्त त्यांना कारवा कठोर कार शिक्षा व्हावी याच मागणीसाठी आम्ही या ठिकाणी भेटलो. आणि कारण ते राज्याचे गृहमंत्री आहेत, ते बदलापूर प्रकरण असो किंवा जे काय बदलापूर प्रकरण जे वळण कुठच्या वळणावर गेलं आहे, म्हणजे आपल्या लोकांना वाचवायचं तसा काही यातही त्यांचा कोण कदाचित त्यांचा कार्यकर्ता असेल की नसेल हा म्हणजे शंका होती. मग ती कुठेतरी आम्ही म्हणजे कुठेतरी जाग आणण्यासाठी एक काँग्रेसचे शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांची आज निरीक्षक साहेबांची भेट घेतली आणि की जास्त आरोपींनी जास्तीत जास्त कारवाई करा, इथे कोणताही त्याच्यात राजकीय हेतू ठेवू नका, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगितलं. जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच या ठिकाणी आज शांतिरूपात आपण या ठिकाणी निवेदन दिलं. यानंतर आम्ही एक आक्रमक रूपात या ठिकाणी येऊन पुन्हा जाब विचारू.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.